श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व ताईदादांना, कसे आहात सगळे? काळजी घेत चला. आता आज आपला जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे ऐका. देवी देवतांचा मान सन्मान कसा करावा तर त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तुमचं आयुष्यामध्ये जे काही तुम्ही कार्य तुमचं कोणत्या प्रकारचं योजिले आहात आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा अडीअडचणी येत आहेत, मग त्यासाठी तुम्हाला सांगितलं जातं की तुमच्या कुलदेवतेचा, ग्रामदेवतेचा तुम्ही मानसन्मान केला आहे का, त्याच्यामुळे अडचणी येत आहेत. पण तो मानसन्मान कसा करायचा हेच काहींना माहिती नाही आहे, तर तेच तुम्हाला मी आज सांगणार. त्यामुळं कोणतंही स्किप न करता पूर्णपणे व्यवस्थित व्हिडिओ ऐका आणि त्याप्रमाणे मानसन्मान हा करा. तुमच्यातल्या बऱ्याचशा अडचणी ज्या आहेत त्या दूर होऊन जातील बघा. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ बनवून सांगेन. आता तुम्ही जिथे राहत आहात, ज्या गावी गावात राहत आहात, बरोबर ना, तर तिथे जे ग्रामदैवत, त्याला ग्रामदैवत म्हणतात. तुम्ही ज्या गावात राहतात ते ग्रामदैवत, त्यांचा मान सन्मान पहिल्यांदा करायचा असतो. त्या केल्याने बऱ्याचशा अडचणी तुमच्या दूर होऊन जातील बघा. आता करत असताना काय करायचं, एक नागिनीचं पान घ्यायचं. नागिनीचं पान असतं ना, देठासहित घ्यायचं, खाऊचं पान म्हणतो आपण त्याला. एक नागिनीचं पान घ्यायचं, ते देठासहित घ्यायचं. देठ असणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं खाऊचं पान म्हटलं तरी चालेल, लक्षात येत नाही प्रत्येकाच्या. नागिनीचं पान म्हटल्यावर ते देठासहित घेऊन त्यावर दक्षिणा ठेवायची, सुपारी ठेवायची, खारीक ठेवायचा, भीमसेनी कापूर देवीसमोर किंवा देव असेल तर त्या देवासमोर दक्षिण उत्तर बा ठेवा बाजूस ठेवायचं आहे. आणि दक्षिणेकडे देठ आला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि भीमसेनी कापूर तुम्हाला माहीतच असेल, जर कुणाला माहीत नसेल तर पूजेचे साहित्याचं जे दुकान असतं त्या दुकानात तुम्हाला सहज तो उपलब्ध होऊन जाईल. आणि एक श्रीफळ हातात घ्यायचं आहे, ते श्रीफळ हातात घेऊन बोलायचं आहे, मी श्री दत्तप्रभू व स्वामी समर्थ आज्ञेने आपला मान सन्मान करतोय की माझ्या आयुष्यात ज्या काही अडीअडचणी असतील, संकटे असतील ते दूर होऊ दे, असं म्हणून महाराजांचा जय जयकार करून, त्या देवतेंचा जय जयकार करून तो श्रीफळ, तो नारळ त्यांच्या चरणी ठेवायचा आहे. त्याचबरोबर जे काही असेल तुमच्याकडे, फुलं असतील, हार असेल, खडीसाखर असेल, ते सुद्धा तिथं अर्पण करायचे. म्हणजे फुलं आणले तर देवाला फुलं घाला, हार घाला, खडीसाखर आणली असेल तर त्याचा नैवेद्य दाखवा. आणि ठराविक पर प्रमाणे म्हणजे तुमचं काय असेल ते ठराविक प्रमाणे आपण सर्वांनी दर अमावस्येला त्याचप्रमाणे एखादं विशिष्ट काही कार्य असेल तुमचं तर त्या दिवशी देवी देवतांच्या वारानुसार म्हणा, त्यांचा जो काही वार असेल त्या वारानुसार काय कार्यक्रम केला तर आपल्या घरावर अनेक अशा अशुभ अशुभ ज्या शक्ती असतात <clears throat> अशुभ शक्ती असतात त्यांचा त्रास कमी होऊन जातो. त्यामुळं त्या देवी देवतांचा जो काही वार असेल ना त्या वाराच्या दिवशी त्यांचं मान सन्मान करत चला. तुम्ही काही तुमच्यात शुभ काम असेल तर पहिल्यांदा त्यांना नमस्कार करून त्यांना जे काही त्यांचं असेल तर करून मान सन्मान करून कामाला सुरुवात करा. सगळं तुमचं काही कोणतंही संकट न येता सगळं काही कार्य तुमची कामं जी काही योजली आहेत ती सगळी मार्गी लागतील. त्यामुळं को पहिल्यांदा तुमचं जे काही ग्रामदैवत आहे त्याचा मान सन्मान करायचा आहे. आणि सध्या आता असं झालं आहे की <clears throat> जे काही आजार आहेत, व्हायरस आजार झा आलेले आहेत बरेचसे, ते प्रत्येकाच्या घरोघरी पोचायत आहेत असं म्हणायला काय येत नाही. तर त्याच्यापासून आपल्याला संरक्षण होण्यासाठी आपण नेमकं काय करायचं आता बघा. आता अलीकडं खूप वेगवेगळे नवीन आजार निघाले आहेत, व्हायरल इन्फेक्शन वगैरे, तर याच्यापासून कसं संरक्षण करायचं? व्हायरल आजार जे आहेत त्यापासून आपल्याला कसं संरक्षण करायचं आहे? तर ज्यांचा ज्यांना ग्रहांचा त्रास आहे, शनीची पीडा आहे, त्यांनी आवर्जून दर शनिवारी मारुतीचं दर्शन घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर मारुतीच्या मंदिरात स्वतःचा चेहरा पंथीत बघून ते तेल मारुती देवळात दिव्यात <clears throat> ते तेल मारुती देवळात दिव्यात टाकणे, तिथेच बसून हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र बोलायचं आहे. समजलं का तुम्हाला? स्वतः जायचं आहे मारुतीच्या देवरा देवळामध्ये. <clears throat> ते तेल घेऊन मारुतीच्या मंदिरात गेल्यानंतर ते तेल आहे ना, ते तिथं पंती ठेवलेली असते, बरोबर? तर त्या पंतीत ओतायचं आहे, पण त्या तेलामध्ये आपला चेहरा बघायचा आहे आणि मग ते दिव्यात तेल टाकायचं आहे. तिथेच बनवून बसून तिथेच बसून तुम्हाला हनुमान चालिसा बोलायचे, मारुती स्तोत्र बोलायचे, लांगुलास्त्र स्तोत्र म्हटले पाहिजे. त्यानं ग्रहपीडा नाहीशी होते. प्रत्येक स्त्रीनं मंगळवार शुक्रवार बघून देवीच्या मंदिरात जाऊन एक दुर्गापाठ सप्तशती करणे खूप छान त्याचे रिझल्ट आहेत बघा, ते करणं गरजेचं आहे. त्यानंतर घरातले बरेचसे कामे मार्गी लागतात, अलक्ष्मी निघून जाते, लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी येण्यास मदत होते आणि आपल्या घरात कुलदेवीचा वास राहतो. <clears throat> त्यामुळे जे काय आपले देवी देवता आहेत त्यांचे कुलदैवत असेल, ग्रामदैवत असेल, त्यांचे मान सन्मान करा योग्य रीतीने आणि कोणत्याही शुभकार्याला मग सुरुवात करा. कोणतीही अडचण न येता सर्व कामं तुमची अतिशय छान प्रकारे मार्गी लागतील. आजचा व्हिडिओ इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावरती. श्री स्वामी समर्थ.